MAHA N G O FEDERATION, माझा देश माझी जबाबदारी.
शेखर मुंदडा यांच्यासारखे भाऊ समाजात हवेत,जे प्रत्येक वेळी आम्हाला प्रेरणा देतील, असं मत भाजपा महिला मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष मेधाताई कुलकर्णी यांनी MAHA NGO आयोजित राजमाता जिजाऊ श्री सन्मान सोहळ्यात व्यक्त केलं आहे. भाजप महिला मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष मेधाताई कुलकर्णी यांनी MAHA NGO आयोजित राजमाता जिजाऊ श्री सन्मान सोहळ्यात म्हणाल्या की, एखादा अधिकारी अथवा इतर कुणीही त्याचा निषेध करताना त्याला बांगड्या आणि साडी देणे चुकीचे असून आपण यावरून स्त्रियांना कमी लेखत आहात का, असा प्रश्न पडतो. माझ्यासमोर असणाऱ्या अठ्ठावीस क्षेत्रातील महिला या आपल्यापुढे आदर्श आहेत. बांगड्या कर्तृत्ववान हातात शोभतात, असंही त्या पुढे म्हणाल्या. एक स्त्री एकावेळी अनेक काम करत असते, तिच्या त्या गुणांचं विशेष कौतुक झालं पाहिजे. शेखर मुंदडा यांनी असा गौरव सोहळा आयोजित करून खूप उत्तम काम केलं आहे. मुंदडा यांच्यासारखे भाऊ समाजात हवे आहेत, जे प्रत्येक वेळी आम्हाला प्रेरणा देतील.
MAHA N G O फेडरेशनच्या महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.